मेणबत्तीसारखा मी मधल्या पॅसेजमध्ये उभा राहिलो असं मगाशी तुम्हाला म्हणालो. अर्थात आमच्या वैवाहिक जीवनामध्ये हे असं मेणबत्तीसारखं उभं राहणं हा काय माझ्या आयुष्यातला पहिलाच प्रसंग नव्हता. अहो, संसाराची अगदी सुरुवात हो. बरं, त्यावेळेला साली काही फारशी अक्कल नव्हती, आता आहे अशातला सुद्धा भाग नाही. पण तेव्हा तर आमची केवळ मेणबत्ती व्हायची हे आमचं आम्हाला देखील समजायचं नाही. असाच एका दिवशी मी कोर्टातनं घरी आलो. जवळच्या लॅचकीने दरवाजा उघडला आणि पाहिलं तर पॅसेजमध्ये एक ट्रंक, आणखीन एक वळकटी. मनात म्हटलं पाहुणे. विचार केला पाहुणे कोण असतील, म्हणजे आवडणारा पाहुणा लवकर जाणारा असेल का न आवडणारा पाहुणा ठाण मांडून राहणारा असेल. सामानाकडे बघून पाहुण्याची ओळख पटते का जरा विचारात पडलो. कारण काय होतं की एखादी व्यक्ती वारंवार पाहुणा म्हणून यायला लागली की सामानावरून पाहुण्याची ओळख पटते, पण आता तोही अंदाज येईना. मग असं वाटलं की नवीनच गृहस्थ पहिल्यांदा पाहुणा म्हणून आला असेल किंवा जुना गृहस्थ सामान बदलून आला असेल. पण आज मला पाहुणा हवा होता. पाहुण्यासारखी कंटाळवाणी वस्तू आज मी त्या वस्तूची वाट पाहावी असा माझ्या घरामध्ये प्रसंग घडलेला होता. पाहुण्यासारखी उपद्रवकारक वस्तू माणसाला कधी आवडते? बायकोशी भांडण व्हावं, मग पाहुणा कधी येईल असं होऊन जातं. तर काय होतं, घरी पाहुणा आला म्हणजे बायकोला नवऱ्याबरोबर जे काय मतभेद झालेले असतात ते झकत गुंडाळून ठेवून पाहुण्यासमोर नवऱ्याशी प्रेमाचं नाटक करावंच लागतं. अर्थात या नाटकामध्ये काही धोका नसतो अशातला भाग नाही. अरे बायकोकडून असा एखादा छालजोडीतला येतो की जो पाहुण्याला कळत नाही पण नवऱ्याला बरोबर लागतो. पण मी पुष्कळ असं म्हणतो की ज्या माणसाला दाणे खाण्याची हौस आहे तो मनुष्य एखादा दाणा कुचका निघेल या भीतीपायी दाणे खाण्याचं सोडून देतो का? बरं, आता आमचा पेशा वकिलीचा आहे, त्यामुळे प्रतिपक्षाच्या वकिलाचं काय ऐकायचं काय सोडून द्यायचं याची तर आम्हाला गेले अनेक वर्ष प्रॅक्टिस झालेली आहे. लग्न झाल्याबरोबर आम्ही आस्वादिकांनी बायकोचा स्वभाव पाहिल्यानंतर ओळखून टाकलं की बायकोला आयुष्यात प्रतिपक्षाचा वकील बस. तुम्ही मला असं विचाराल की बायकोकडे असं बघता येतं का? प्रेमविवाह झाला असेल म्हणजे ज्या व्यक्तीवरती लग्नापूर्वी आपलं पुष्कळ प्रेम असतं, तर हे कसं काय शक्य आहे? थोडं संकटात टाकणार आहे कारण मला देखील अजून तेवढं जमत नाही. पण बायकोसारखा प्राणी जेव्हा बारीक सारीक गोष्टीमध्ये अटीतटीने मुद्दे मांडायला लागतो तेव्हा बायकोला प्रतिपक्षाचा वकील म्हणायचं नाही तर दुसरं काय म्हणायचं? तू आम्ही सकाळची गोष्ट सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट करणार आहे की अत्यंत खाजगी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, कुठे बोलू नका. बाब होती करंज्यांची. मला स्वतःला करंजी हा प्रकार अजिबात आवडत नाही. त्या खुळखुळ्यावर जी माणसं प्रेम करतात नाही काय आहे, काही काही लोकांच्या घरच्या करंज्या, अहो करंजी जर आडवी कापली ना सारण शोधावं लागतो, कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसलेलं असतं. बरं, कानाशी धरून करंजी वाजवावी तर खुळखुळ्यासारखी वाजते. आता करंजीबद्दल आमची सगळी मतं आमच्या बायकोला माहित आहेत, तरी देखील सकाळी मी पानावर बसल्यावर तिने दोन गरम गरम करंज्या पानात वाढल्या. मी त्या चिमटीत पकडल्या आणि बाजूच्या बशीमध्ये ठेवून दिल्या. ज्योती म्हणली, बघा इतक्या खुसखुशीत झाल्यात, तुम्ही नुसती ओठाला करंजी लावून बघा, मला म्हणाल की ज्योती बस रोज नुसत्या करंज्याच कर. मी तिला म्हटलंय, बघ एखाद्या गुन्हेगाराने मला सांगावं की वकील साहेब तुम्ही एकच खून करून बघा, तुम्हाला रोज एक खून करावा असा वाटेल. फौजदारी वकील आहात तेव्हा तोंडामध्ये असलीच भाषा आणि असल्याच उपमा. मला मुळी माणसाचं हेच समजत नाही. एखादी गोष्ट खाऊन बघावी, आवडली नाही तर खाऊ नये. जो बघा, मुद्दाम मी त्याला लाडक्या नावाने हाक मारली. उद्या तुम्हाला असं म्हणशील की थोडीशी दारू पिऊन बघा, नाही आवडली तर पुन्हा दारू पिऊ नका. करंजी काय दारूसारखी असते का? अगं न आवडणारी वस्तू राजा कशासारखी वाईट लागेल ह्याला काही हिशोब आहे का? मला करंजी आवडत नाही, कोर्टात महत्वाची तारीख आहे, बाकीचं जेवण तयार झालं असेल तर वाढ, मला उशीर होतोय. हा एवढा हट्ट तू करू नकोस, तुझ्याकरता मी दुसरं काहीही करीन पण हा हट्ट नको. करंजी खाऊन बघा एवढाच हट्ट आहे, दुसरा हट्टच नाही. तर प्रकरण हट्टाला पेटलं. ठीक आहे म्हटलं, तुझ्याकरता मी दोन्ही करंज्या खायला तयार आहे, माझा एक हट्ट पुरा करशील? ती म्हणली इश्य. म्हटलं काय इश्य काय, प्रत्येक वेळेला काय तो हट्ट असतो काय? मग काय हवाय? नाही मला आता काहीच नकोय, दोन सिगारेट सोडून दाखवशील? हा प्रश्न गेल्यावर काय म्हणजे काव्यात जर सांगायचं झालं तर ज्योतीची हा म्हणता ज्वाळा झाली. तिने काय करावं, बशीतल्या दोन्ही करंज्या उचलल्या आणि खिडकीतनं बाहेर फेकून दिल्या. मी टरकलो. मी धावत धावत गॅलरीमध्ये आलो. माझा अंदाज खरा ठरला. अहो ज्योतीने फेकून दिलेल्या करंज्या खाली गॅलरीमध्ये उभ्या असलेल्या दिनकरच्या टाळक्यावरती नेम धरून माराव्यात तशा पडल्या. वर मान करत त्यांनी आम्हाला विचारलं, काय वकील साहेब काय चाललंय? मी म्हणालो, नेहमीच्याच गोष्टी चालल्या. मग वहिनीला म्हणावं की करंज्या मिळाल्या, आता चकल्या येऊ देत. मी आत आलो. ज्योतीला म्हटलं, ग ज्योती, फेकून फेकल्यास त्या दोनच करंज्या, त्याचा काय उपयोग होणार? या बाईला चेष्टा समजली नाही. अहो तिने करंजांनी भरलेलं गरम गरम ताट उचललं, करंज्या सबंध केराच्या टोपलीत रिकाम्या केल्या आणि बाईसाहेब बेडमध्ये जाऊन रडत बसल्या. मी ओळखलं की हे भांडण, हे रडणं एक आबोला सप्ताह साजरा करणार आणि मग आमच्या घरातून जाणार. पण नाही, आता मी आलो, पॅसेजमध्ये पाहिलं, एक ट्रंक एक वळकटी. मनात म्हणलं पाहुणे आबोला सप्ताह साजरा होत नाही. आणि तसंच झालं. चाहूल लागल्याबरोबर बाईसाहेब बाहेर आल्या. केव्हा आला? काय फालतू प्रश्न आहे.
मी काय दिवसभर इथे उभा होतो, मोठ्यांनी बोलू नका, पाहुणे आले. Good news. मी आत आलो तर राजाभाऊ आमची वाट पाहत पोतावरती बसलेला होता. मी बूट काढल्याबरोबर बाईसाहेब पटकन बाहेरल्या बूट उचलून ठेवले, मोजे उचलून ठेवले, नेकटायची गाठ सैल करण्याकरता उगीच लगट केली, कोट काढायला मदत केली, पटकन आत गेली, चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. रिकामा ट्रे घेऊन ती पुन्हा आत जायला लागली. तेव्हा राजाभाऊ म्हणतो, वा वहिनी, सती सावित्री नंतर स्वर्गात सीट तुमचीच. आणि बाईसाहेब अशा झक्क लाजल्यात, कोण म्हणेल हिची सकाळी ज्वाळा झाली होती म्हणून. अर्थात राजाभाऊ समोर सुखी संसाराचं चित्र उभं करण्यात आम्ही 100% यशस्वी झालो. अरे बायको नाटक करते, हम भी कुछ कम नाही. जेवायला बसतेपर्यंत हे छान चाललं होतं. जेवायला बसल्याबरोबर राजाभाऊ म्हणतो की वहिनी, आता स्वयंपाक फॅन्टॅस्टिक झालाय, पण एकच रिक्वेस्ट आहे, एकदा करंजा खिलवा की तुमच्या. करंजा म्हटल्याबरोबर मी बायकोकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं, तो आमच्याकडेच बघत होता. त्या पाहुण्यांचं फार बारीक लक्ष असतं, मला आवडत नाही. का रे, कुठे काय नाही. करंजांचा विषय निघाल्यावर तू बायकोकडे पाहिलंस, वहिनीने तुझ्याकडे पाहिलं. राजाभाऊ, आमचं लव्ह मॅरेज आहे ना, आम्ही नेहमी एकमेकांच्याकडे बघतो. आता हिने हसावं की नाही, तुम्ही हसलात पण बाई गप्प. भाऊजी काय हवंय? वहिनी चेहरा का उतरला? अरे करेक्ट, याला करंजी आवडत नाही नाही का, आणि मला करंजी आवडत नाही, त्या दोघांना आवडते म्हटल्यानंतर करंजी या दोघांचा सॉफ्ट कॉर्नर, मग मला कॉर्नर करायला त्यांना काही वेळ लागतो काय? मी ताबडतोब पाहुण्याची किंवा आशिलाची वाट बघायला लागलो. एरवी आशील वकिलाची वाट बघतो, पण बाजू उलटल्यावर आता हा आमचा लंगोटियार, पण शत्रू पक्षाला फितूर झाला की नाही. अरे खायची गोष्ट निघाली म्हणजे माणसं अशी फुटतात. दार वाजलं. मी पडत्या पायाची आज्ञा घेतली, हात धुतले, दार उघडले. एक अनोळखी गृहस्थ समोर उभे. देशपांड्यांकडनं आलोय, माझं नाव तावडे, वकील साहेब आहेत का? मीच. या. तावडे आत आले, घाबऱ्या घुबऱ्या चेहऱ्याने इकडे तिकडे बघायला लागले. पुन्हा एकदा मी देशपांड्यांकडनं, माझ्यापर्यंत येऊन पोचलात ना, आता कुणाकडनं आला त्याला काही महत्व नाही. बोला काय करू तावडे तुमच्याकरता? वकील साहेब मार्गदर्शन हवंय, म्हणजे सल्ला. हो, कशाबद्दल? भाऊबंदकी, जमीन, ओनरशिप ब्लॉक. नाही वकील साहेब तसं काही नाही, मला घटस्फोट हवाय, मिळेल का? मिळेल. नाही, कोर्टामध्ये कोणतं कारण सांगितलं म्हणजे घटस्फोट पटकन मिळेल? वकिलापासून आणि डॉक्टरपासून काही लपवू पण नाही, कारण दोघं जण खाजगी कामं पाहतात. तुमचं कारण काय ते मला सांगाल का? आमचं एकमेकांच्यात पटत नाही. तर पटत नाही म्हणजे एक्झॅक्टली काय होतं? आता हा डायलॉग आत ऐकू जायला नको म्हणून मी स्वयंपाकघराच्या दारापाशी आलो. तर बायको आमच्या मित्राला सांगत होती की भाऊजी, आम्ही बायकांनी सारखा स्वयंपाक करायचा, नवऱ्याला हे आवडतं की नाही, ते आवडतं की नाही, असं करायचं. नवरे लोकांनी बायकोच्या आवडी निवडी करता स्वतःच्या आवडी निवडी थोडीशी मुरड घालायला पाहिजे की नाही? राजा म्हणतो ऑफकोर्स. तर राजाभाऊला काय कळतं, याचं लग्न व्हायचंय अजून.
पण ते दोघं जण गप्पांच्यात रंगले तेवढं मी पाहिलं, पुन्हा बाहेर आलो आणि आमच्या तावड्यांशी बोलायला लागलो. म्हणजे तावडे, तुमचं कारण काय? अहो वकील साहेब, काय सांगू, आमचं एकमेकांच्यात अजिबात पटत नाही हो. कुठल्या कारणामुळे पटत नाही? अहो साधी गोष्ट आहे, आमच्या आवडीनिवडीत जमीन आसमानाचा फरक आहे, मग कसं एकमेकांशी पटणार? तावडे, आवडीनिवडीत जमीन आसमानाचा फरक आहे म्हणून घटस्फोट घ्यायची गरज नाही. आणखीन एक उपाय सांगू का? हो सांगा ना. काही नाही, आपण तमाम नवरे लोकांनी बायकोच्या आवडीनिवडी करता स्वतःच्या आवडीनिवडीला थोडीशी मुरड घालावी. त्या किती बरं आपल्या करता करतात. अहो मी एवढं म्हणालो, स्वयंपाकघरात नजर गेली तर ज्योती अक्षरशः हाताने मावाला ओवाळत होती. म्हटलं ही ओवाळणी आणि आमचं बोलणं घरी ऐकू जाणं काही हितावं नाही, मतदार लावायचं म्हणून मी पटकन उठलो तर ज्योती म्हणते, अहो दार उघडच राहू दे. मी बर म्हटलं. आणि मग मी विचार केला की सकाळी केलेली चेष्टा न समजून सगळ्या करंजा फेकून देणारी आमची बायको काय, किंवा बारीकशा कारणाकरता घटस्फोटासाठी वकिलाकडे धाव घेणारे तावडे काय? याला खरं म्हणजे वकील म्हणून सल्ला नकोय, मित्र म्हणून कोणीतरी हितगुज केलं पाहिजे. मी तावड्यांच्या जवळ बसलो, चेहरा बावरलेला. अरे बायकोला धमकी दिली असेल घटस्फोट घेतो म्हणून आणि माझ्याकडे आले असतील. तावडे, तुमची माझी ओळख नाही, तुमच्या सौभाग्यवतींना मी बघितलेलं पण नाही. तुमचं एकमेकात पटत नाही म्हणजे माघार घ्यायला कोण कमी पडतं, प्रथम सुरुवात कोण करतं याची मला काहीही कल्पना नाहीये. पण थोडक्यात नवरा बायकोचं नातं एकमेकांशी कसं असावं म्हणून सांगू. अहो ते नातंच मोठं बिलंदर आहे, विचित्र आहे. तिथे मित्र म्हणून जवळ घ्यायचं असतं, मैत्रीण म्हणून जवळ घ्यायचं असतं, कधी रागवायचं असतं, कधी रुसायचं असतं, कधी हसवायचं असतं. थोडक्यात म्हणजे नवरा बायकोचं नातं संसारात एकमेकांशी करंजी सारखं असावं. म्हणजे कसं म्हणलं आपण तमाम नवरे लोक म्हणजे बाहेरचं आवरण, बायको म्हणजे सारण. कारण नुसत्या सारणाला किंमत नाही, नुसत्या आवरणाला किंमत नाही. पण भांडण झाल्यानंतर आपण ते काटेरी चाक आपल्या अंगावरनं फिरवून घ्यायचं, पण सारणाला धक्का लागून द्यायचा नाही. बरं, ही फिलॉसॉफी राहू दे, मला फक्त एक सांगा की बायको सारणासारखी गोड असते की नाही? आणि तावडे झक्क लाजले हो, आपल्याला सारण हवंय, ते म्हणले हवंय, म्हणलं घरी पळा. तावडे माझ्या खोलीतून अशा काही वेगाने उठले की क्षणभर रेंगाळते तर मी ब्रीफकेस मधून एखादा घटस्फोट काढून त्यांच्या डोक्यावरती आपटला असतं. मी हे बोलतोय तर आत राजाभाऊ आणखी आमची सौभाग्यवती एकमेकांना टाळ्यावर टाळ्या देत आहेत. बायको मोठ्यांदी हसते. ताबडतोब तावड्यांनी स्वयंपाकघराकडे नजर टाकली. मी म्हटलं हा ते आमचं सारण आहे. तावडे बाहेर निघून गेले. मी पुन्हा स्वयंपाकघराकडे आलो. माझी बायको आणि आमचा भाऊ एकमेकांना टाळ्यावर टाळ्या देत होती. जिंकलं होतं कोण, हरलं होतं कोण हे सगळ्यांना समजलेलं होतं. आणि मी तसाच मेणबत्तीसारखा उभा होतो.